नमस्कार. एवढ्याशा चिमुकलीने सांगितलं अख्खं Ramayan. Video पाहून तुम्हीसुद्धा कराल चिमुकलीचं तोंड भरून कौतुक. Video पुढे पाहण्याच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडची येणारी प्रत्येक पिढी ही तुफान हुशार येत आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती ही काही सेकंदात होत असते. मग ती मोबाईलमुळे असो किंवा आजूबाजूच्या वातावरणामुळे किंवा अजून घरातील संस्कारामुळे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लहान मुलांचे व्हिडिओज तुफान व्हायरल होतात. त्यामध्ये चिमुकल्याचे बोबडे बोल किंवा चिमुकल्याचे टॅलेंट असो, अशा अनेक गोष्टी सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतात. अशाच एका चिमुकलीचा Video व्हायरल होतो आहे. यामध्ये चिमुकली संपूर्ण Ramayan सांगताना दिसत आहे.
कोण मारते बाण?
जय श्रीराम मारते.
जय श्रीराम मारतात बाण. अरे बापरे, कसं मारतात बाण?
असं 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 मारते, असं असं.
असं असं मारतात. कोणाला मारतात?
बाम श्रीराम मारतात.
बाण श्रीराम मारतात. कोणाला मारतात बाण?
रावण मारतात.
रावणला मारतात. अरे बापरे, रावणला मारतात.
रावणला मारतात.
मग कसं पडून जाते मग बाण मारल्यावर?
असं पडून जाते.
असं पडून जाते आणि
क्रीम क्रीम लावून देते.
क्रीम लावून देते. आणि मग कसं ओरडते बाण लागल्यावर? बाण लागल्यावर कसं ओरडते पिल्लू?
आ करते.
अ, असं करते. कोणाला लागते बेटा बाण?
जय श्रीराम लावायला.
जय श्रीराम. कोणाला मारतात बाण?
रावणला मारतात बाण.
रावणला मारतात. कोण मारतात बाण?
रावणला बाण बाण मारतात.
रावणला बाण मारतात. अरे बापरे, बाण कोण मारते मग?
जय श्रीराम मारते.
जय श्रीराम मारतात बाण. अरे बापरे, माहिराला तर सगळं माहिती आहे.
बाण बाण मारतात असं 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 मारते.
ढिशूम असं असा बाण मारतात. कसं मारतात बाण?
असं मारते असं.
अरे बापरे, असं मारतात ओढून बाण. बापरे, माहिराला सगळं माहिती आहे. आणि मग नाही का क- कसं पडून जातात बाण मारल्यावर?
असं बोलून जातं असं.
असं पडून जातात. आणि कसं ओरडतात मग बाण लागला?
आ, आ, गुलाल.
अं, असं रडतात. आणि कसं पडून जातात बाण लागल्यावर?
असं पडून जाते असं.
हात नको लावतो.
असं.
असं पडून जातात.